ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आलास ते औरवाड रस्ता पावसाळ्यापूर्वी व्हावा, नागरिकांची मागणी. आलास ते औरवाड या मार्गावर मुख्यमंत्री सडक योजनेतून गेल्या तीन महिन्यापासून रस्त्याचे काम सुरू असून या रस्त्याचे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. हा रस्ता पावसाळ्यापूर्वी व्हावा अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. आलास ते औरवाड दरम्यानच्या रस्त्याचे डांबरीकरणाचं काम गेल्या तीन महिन्यापासून अत्यंत संथगतीने सुरू असून रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात रस्त्यावर मुरूम पसरल्याने धुळीचे साम्राज्य पसरले. तसेच पाऊस पडल्यानंतर चिखल होऊन घसरगुंडी होत असल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे पावसाळ्यापूर्वी तात्काळ हा रस्ता कॉन्ट्रॅक्टरने करणं गरजेचं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष घालून या रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करून घ्यावे अशी मागणी औरवाड, बुबनाळ, आलास परिसरातील नागरिकांमधून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.